बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
निर्भया पथक,पेट्रोलिंग मोबाईल डि,बी पथके, बिट मार्शल नेमकं आहे तरी कशासाठी? कोल्हापूर युवासेना उबाठा पक्षाचे शहर पोलीस उपअधीक्षक यांना निवेदन. महाविद्यालयाच्या दारामध्ये केस रंगवलेली, तोंडात गुटख्याचा तोबरा भरलेली, चित्रविचित्र हावभाव करणारी मुलांची संख्या कॉलेज सुटण्याच्या वेळेला हल्ली फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. खरं तर शहरातील असो अथवा उपनगरातील प्रत्येक कॉलेजच्या दारात वाढणारा हा सडक सख्या हरींचा ग्रुप पाहता कॉलेजमधून बाहेर पडणाऱ्या मुलींना आज आपलं तोंड बांधून आणि अब्रू वाचवून यांच्या समोरून मान खाली घालून जाण्याची वेळ आलेली आहे. आपण स्वतः हे चित्र कॉलेजच्या बाहेर पाहू शकता. पण असे असताना जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे नेमलेले निर्भया पथक किंवा अन्य पथक नेमकं काय करतात? असेच जर सुरू राहिले तर अनेक मुली याला कंटाळून आपले शिक्षण अर्धवट सोडून देतील अशी भीती आहे. म्हणून युवा सेनेची मागणी अशी आहे, महाराष्ट्राचा बिहार होऊ द्यायचा नसेल तर आता प्रत्येक महाविद्यालय सुटण्याच्या वेळेला एका महिला कॉन्स्टेबलची निवड जिल्हा पोलीस प्रशासनानं करावी. याचबरोबर संपूर्ण कॉलेजच्या परिसरात जर सूक्ष्म पद्धतीने पाहणी केली तर मुलांचे गँग ग्रुप गटबाजी चालू असते. मी अमुक नेत्याचा कार्यकर्ता, मी तमुक मंडळाचा कार्यकर्ता, मी या ग्रुपचा समर्थक, अशा अनेक कारणावरून ईर्ष्या, भांडण आता कॉलेजच्या परिसरात सुरू आहे. मध्यंतरी अनेक कॉलेजवर याच प्रकारामुळे मोठी युवकांची वादावादी देखील झाली असल्याचे पाहावयास मिळाले आहे. या सगळ्यांच्या मुळाशी जाऊन अभ्यास केला तर एकच उत्तर येतं, ते म्हणजे कॉलेजच्या बाहेर सुरू असलेली गटबाजी आणि ग्रुपने उभारणारे टोळके. याचबरोबर कर्कश आवाजातल्या कॉलेजच्या बाहेर सातत्याने फिरवल्या जाणाऱ्या मोटारी. मग हे सगळं सुरू असताना पोलिसांचे डीबी पथक असो की बीट मार्शल असतील किंवा पेट्रोलिंग मोबाईल यांची भीती अजून देखील कॉलेज परिसरात टवाळखोरांना आलेली दिसत नाही. मग विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी असणारी ही सर्वच पथके काय काम करतात असा सवाल उठतो. तसेच मिळालेल्या माहितीनुसार अनेक कॉलेजच्या बाहेर अंमली पदार्थाची देखील विक्री होते. मग त्यात गांजा असेल, मावा असेल, नशेच्या गोळ्या आणि सिगारेट इत्यादी. मग पोलीस प्रशासन यावर का कारवाई करत नाहीत? अनेक कॉलेजमध्ये ज्या तक्रार पेट्या आहेत त्या ॲक्टिव्ह नसून फक्त नावालाच आहेत आणि असेच सुरू राहिले तर भविष्यात कोल्हापुरातील पेठपेठातल्या कॉलेजवर यातून कुठला तरी एक अघटित व अघोरी प्रकार कोल्हापूरच्या स्वाभिमानी नगरीमध्ये घडू द्यायचा नसेल तर तात्काळ आपण प्रत्येक कॉलेजच्या सुटण्याच्या वेळी बाहेर एक निर्भया पथकातील महिला पोलिसाची नेमणूक करून त्याची अपडेट प्रत्येक विविध पथकाला देऊन सतर्क करण्यासाठी उपाययोजना कराव्यात, अशा प्रमुख मागण्या युवा सेनेच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आल्या. येणाऱ्या काही दिवसात प्रशासनाकडून विद्यार्थी हिताच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर युवा सेना आपल्या कार्यकर्त्यांच्या आधारानं या कोल्हापुरातील मुलींचं मुलांचं रक्षण करण्यास कटिबद्ध आहे. मात्र त्यातून निर्माण होणारा कायदा व सुव्यवस्थेला जिल्हा पोलीस प्रशासन जबाबदार राहील, अशा मागणीचे निवेदन कोल्हापूर युवा सेना व युवती सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शहर पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील यांना दिले. निवेदन स्वीकारताना उपअधीक्षक प्रिया पाटील यांनी निवेदनात केलेल्या मागणीसंदर्भात गांभीर्याने विचार करून लवकरात लवकर ही पथके चांगल्या पद्धतीने ॲक्टिव्ह करू, तसेच असे प्रकार कुठे आढळून आले तर तुम्ही मला संपर्क करू शकता, आमच्या टीमला संपर्क करू शकता, असे आश्वासन त्यांनी आज दिले. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख मंजित माने, चैतन्य देशपांडे, सदाशिव पवार, पवन तोरसकर, सुनील चौगले, सनराज शिंदे, तृप्ती विभुते, प्रज्ञा लोणारे, सानिका दामुगडे, माधुरी जाधव, अक्षय घाडगे, ऋषिकेश जोशी, संग्राम पाटील, जयवंत वडगावकर, मारुती कारंडे, लतीफ शेख, इंजमाम मुल्ला, रमेश वरुटे, योगेश लोहार, राकेश चौगले, कनिष्क शिंदे, अक्षय मोरे, शुभम पाटील, युवराज मोरे, सचिन नागटिळक, ओंकार मंडलिक, संकेत गुरव, शैलेश नलावडे आदी युवासेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी शहर प्रतिनिधी अमजद इनामदारसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आज कोल्हापूर युवासेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शहरातील, जिल्ह्यातील ज्या कॉलेजच्या बाहेर जी तोंडात मावा भरून मुलं गँग करून उभारतात, त्यांच्यामुळं अनेक आमच्या भगिनींना मान खाली घालून जायची वेळ आली आहे. अनेक युवती तर कॉलेजमधले शिक्षण अर्धवट सोडून जायची त्यांना आता वेळ आली आहे. मग आमचा सवाल आहे की आपले जे बीट मार्शल असतील, निर्भया पथक असेल किंवा आपली जी मोबाईल व्हॅन असते, ते काय काम करतात? दुसरं महत्वाचं बघितलं तर कॉलेजच्या बाहेर, प्रत्येक कॉलेजच्या बाहेर कोण नेत्याचा ग्रुप आहे, कुठल्या तर तालमीचा ग्रुप आहे, कुठल्या तर मंडळाचा ग्रुप आहे, कुठल्या तर भाईचा ग्रुप आहे आणि याच्यामुळे टोळकं जमून या कोल्हापूरचा बिहार व्हायची वेळ आली आहे. सगळ्यात महत्वाचं बघितलं तर कॉलेजच्या बाहेर व्यसनाधीनता देखील मोठ्या प्रमाणात असते. अनेक कॉलेजच्या बाहेर नशेच्या गोळ्या, गांजा, मावा असे प्रकार मिळतात. मग हे आम्ही आज आपल्या ज्या शहर डीवायएसपी मॅडम आहेत त्यांना आज आम्ही निवेदन दिलंय की याच्यावर लवकरात लवकर बंदोबस्त करा व अशा आमच्या युवतींना असेल किंवा युवकांना यापासून मुक्त करा. असं जर येत्या काही दिवसात याची या बीट मार्शल असतील किंवा निर्भया पथक असेल यांची जर चांगल्या पद्धतीने ऍक्टिव्हपणा दिसला नाही तर युवा सेनेचे, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी प्रत्येक कॉलेजच्या बाहेर गस्तला उभारतील आणि आमच्या भगिनीचे रक्षण करतील. आज आम्ही असं युवा सेनेच्या वतीने इशारा देतो.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.